हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, सौ.Lata's recipes या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. हे बघा, आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीची मासवडी रस्सा दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य हे बघा, हे मी 9 ते 10 कांदे घेतले, 10 कांदे, हे 2 खोबऱ्याच्या वाट्या, हे 150 ग्राम शेंगदाणे, 100 ग्राम हावरी, हा लसूण, याची साल काढली नाही मी, गावचा लसूण आहे, जिरं आणि याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे कोथिंबीर. तसेच आपल्याला याच्यामध्ये लाल मिरची पावडर मसाल्यात टाकायला लागणार आहे आणि हिंग. हे बघा, हे झालं मासवडीमध्ये भरण्याचं सारणाचा मसाला. आता आपण जो रस्सा करणार आहे ना, त्याच्यासाठी हे खोबरं, कांदा, लसूण हा वाटायचा आणि नंतर मग याच्यामध्ये कांदा लसूण मसाला, हे बघा धना पावडर, मिरची पावडर आणि हिंग रस्स्यामध्येही टाकायचं आहे. हे एवढं साहित्यामध्ये आज मी तुम्हाला मासवडी करून दाखवणार आहे. मी हे खोबरं भाजून घेतले, हे भाजून घेतले आणि हे बघा हावरीचा मी भाजून कूट करून घेतलेला आहे शेंगदाण्याचा. आता हे बघा हा लसूण वाटून घेते आणि जास्त वेळ लागतो म्हणून मसाला हा उभा कांदा चिरलेला आहे, हा आपल्याला वाटप करायचे याचं. आणि हा बारीक चिरलेला कांदा आपल्याला मासवडीच्या सारणासाठी टाकायचा आहे. हा कांदा जास्त जाळायचा नाही, तळून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, जरा तेल टाकून तळून घ्यायचं आहे. आता मी दोन्हीकडे तवे ठेवले कारण मसाल्याला याला उशीर लागतो. आणि हे बघा, आता इकडं वाटप पण करून घेते आहे. हे बघा, इकडं मिक्सर पण लावून घेते. म्हणजे माझी तिन्ही कामं चालू आहे. लसूण जरा असा जाडसर वाटून घ्यायचा आहे. हे बघा, कारण आपल्याला याच्यात मासवडीचं सारणामध्ये टाकायचं आहे. आणि हे 150 ग्राम शेंगदाणे घेतलेले, 100 ग्राम याला वडी मसाल्याला आणि हे थोडेसे आपल्याला रश्श्यासाठी ठेवायचे. आता हा कांदा मी भाजून घेते चांगला. हे बघा, मसाला वाटण्यासाठी हा पण बघा. आणि हा कांदा जो आपल्याला सारणामध्ये भरायचा आहे सारणासाठी, तो बारीक चिरायचा आहे.
हा तो कांदा तळून घेतलेला, हे खोबरं, लसूण आणि हे जिरं वाटून घेतलेलं आहे. हा शेंगदाण्याचा कूट आणि हा हावरीचा कूट सफेद तिळाचा. हे बघा, आता याच्यात मी मीठ टाकत आहे. चवीप्रमाणे जसं लागेल तसं मीठ टाकायचं. हे बघा, ही गरम मसाला आणि मिरची पावडर आहे. छोटे चमचे 4 टाकले आणि ही कोथिंबीर. हे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व पूर्ण याचा एक जीव करायचा, मिक्स करायचं. म्हणजे हा झाला मासवडीत भरण्याचा मसाला. हा मसाला असा एकजीव मिक्स करून ठेवलेला आहे मी मासवडीला भरण्यासाठी. हे बघा कसा झाला आहे आपला मसाला. आता हा वाटपचा मसाला मी वाटून घेत आहे. याच्यामध्ये पण थोडी कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला वाटायला. जास्त झालंय, परत वाटते. हे बघा, आता ह्या मासवडीसाठी सारण्यासाठी मी बेसन शिजत टाकत आहे. हे बघा, 2 चमचे तेल आणि आणखी अर्धा अडीच. त्याच्यामध्ये टाकत आहे जिरं, आलं लसूण पेस्ट, आणि 2 चमचे लाल मिरची पावडर, हळद, हे बघा आता पाणी टाकत आहे.
हा एक चमचा मीठ. हे बघा, आता याला उकळी आल्यावर आपण पीठ शिजवायचं आहे. आता याच्यात आपण गार पाणी टाकायचं आहे, शिपका द्यायचा म्हणजे. आणि हे बघा, आता मी पीठ चोळीत आहे. गॅस थोडा कमी करायचा. असं पीठ आपण सोडत राहायचं म्हणजे गुठळ्या होत नाही जास्त, असलेल्याही फुटत्यात उकळीमध्ये. व्हेजवाल्यांची ही आवडता पदार्थ आहे मासवडी हा खाण्यासाठी. हे बघा, आता हे एवढं घट्ट झाले. आता हे शिजेपर्यंत आणखी घट्ट होणार आहे वडी थापण्यासाठी, म्हणून आता पीठ टाकायचं बंद करायचं आणि हे शिजवून घ्यायचं आहे. शिजत आल्याच्या नंतर ही कोथिंबीर आपण त्याच्यात टाकणार आहे. आता टाकली तरी होईल. थोडंसं झाकण ठेवायचं आहे. बघा, आपलं पीठ शिजलेलं आहे. गॅस थोडा कमी आहे पण चालूच आहे, कारण हे गरमच ते वडी थापण्यासाठी. हे बघा, कपड्यावर मी पाण्याचा वल्ला हात केलेला आहे. इकडे कपडा दाखव.
हे बघा, ही अशी करायची आहे आणि ही अशी खाली दुमडली तरी चालते. ही ठेवताना अगदी अलगद हळूच उचलून ठेवायची असते. हे बघा, वड्या थापून झालेल्या आहे आणि माझा एवढा मसाला उरलेला आहे. हा कालवणात टाकला तरी चालतो. आता इथं मी रश्श्याला फोडणी देत आहे. हे बघा कढीपत्ता गरम नाही झाला. जिरं, 2 चमचे मिरची पावडर, ही थोडं लाल मिरची पावडर, ही धना पावडर, हा चमचाभर गोडा मसाला, थोडासा हिंग, आणि ही हळद.
आता मी टाकत आहे कांदा लसूण मसाला. हे बघा, 2 फुल चमचे आणि आणखी एक, म्हणजे असे 3 चमचे. आणि हा वाटून घेतलेला मसाला. आता हे गरम झालेलं पाणी आपल्याला इकडे घ्यायचं आहे. हे बघा, हा मसाला चांगला परतला आहे. ह्याला आता हे बघा, असं साईडने तेल सुटलेलं आहे. आता हे आपण तिकडे ओतायचं आहे पाणी. जे आपण पीठ शिजवले वड्यांना थापटण्यासाठी, वड्या करण्यासाठी, हे बघा. हा उरलेला आपला शेंगदाण्याचा कूट. सर्वात शेवटी 2 चमचे मीठ. हे बघा, आता हा उरलाय मसाला म्हणून हाही थोडासा आपण टाकायचा. आता इथे उकळी झाली, आपल्या रशाला उकळी आलेली आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आणि ह्या मासवड्या आता ह्या आपण कापून घ्यायच्या आहेत. हे बघा, ह्या अशा कापून घ्यायच्या आहेत आपल्याला. थोड्याशा अशा तिरक्या कापायच्या म्हणजे छान दिसतात. हे बघा. तयार झालेली आहे ही मासवडी, ही चपाती, हा मासवडी रस्सा, काकडी आणि भात. बघा, रेसिपी आपल्याला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा.